जनता न्यूज महाराष्ट्र. कोतवाली पोलिसांनी मिळवून दिले चोरीला गेलेले सोने. पाथर्डी येथील रितेश पटवा व त्यांच्या कुटुंबाला चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री अहिल्यानगर येथे अडवून चोरांनी मारहाण करत सात तोळे सोने लंपास केले होते. या प्रकरणातील दोन आरोपींना कोतवाली पोलिसांनी जेरबंद केले. पोलिसांनी आरोपींकडून चोरलेले चार तोळे दागिने हस्तगत करत रितेश पटवा व त्यांच्या पत्नीला आस्था दोन परत केले. सराफाकडूनही मुद्देमाल हस्तगत. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळालेल्या माहिती तसेच तांत्रिक विश्लेषणानुसार सुरेश पटवा यांना लुटणारे तीन संशयित आरोपींपैकी दोन आरोपींना सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांनी अटक केली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी काही मुद्देमाल सराफ व्यावसायिकास विकला असल्याचे तपासात समोर आले. सराफ व्यावसायिकाकडून तब्बल तीन लाख अठ्ठावीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. जिल्हा न्यायालयाच्या आदेशानुसार फिर्यादीस चोरी गेलेला मुद्देमाल सुपूर्द करण्यात आला. जनता न्यूज महा.